नमस्कार.
नमस्कार.
आपण चर्चा करणार आहोत बा जे जिल्हा जिल्हा परिषद का बा जी 4-5 दिवसात जी सोडवणूक झाली, तर या संदर्भात का आपण K,B Marathi news आणि NK news का बा तुमचा आढावा घेत आहे, तर या संदर्भामध्ये आपण जाणून घेऊ बा का तुमचा पहिला परिचय.
मी सुदाम शामराव आहे, ग्रामपंचायत पिढी मकरमतपूर, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर. तर जी हे 4-5 दिवसापूर्वी जी आरक्षण सोडत झाली, तर मी जिल्हा परिषद घायगाव गट यातून निवडणूक लढवण्यासाठी मी इच्छुक आहे आणि तशी आपल्या पक्षसृष्टीकडे, आमदाराकडे आम्ही मागणी पण केलेली आहे, सर्व ग्रामस्थ आणि गटातील मंडळी मिळून सगळी. तर तिकीट मागणी केल्यानंतर आता आम्ही गावोगाव जाऊन सनी सर्वे पण करत आहोत.
का बा तुम्ही का बा जे तुमची तयारी चालू आहे, तर या संदर्भामध्ये तुम्हाला मी असं ऐकून आहे, तुम्हाला तुमच्या गटातून, घायगाव गटातून चांगला रिस्पॉन्स का बा लोकांच्या चर्चेमध्ये मी तुमचं नाव ऐकलंय का बा तुम्ही तुम्ही तुम्हाला पहिला अनुभव आहे, सरपंच आहे तुम्ही, पहिले सरपंच पदात आहे, आता पुन्हा त्याच्यानंतर तुम्हाला बाहेरचा लोकप्रतिनिधींचा सगळ्यांचा सपोर्ट आहे, तर या संदर्भात तुम्ही जनतेची काय सेवा करू शकता आणि तुम्हाला तुम्हाला तिकीट जर बजावलं तर?
तिकीट जर आमदार साहेबांनी, पक्षसृष्टीने आम्हाला जर डिक्लेअर केलं आणि ते होणारच आहे अशी मला 100% खात्री आहे, कारण माझा एक 10 वर्षाचा सरपंच पदावरचा अनुभव आहे आणि यातून जनतेची ज्या काही अडचणी आहेत गोरगरीब लोकांच्या, कुठल्याही समस्या असू द्या, रस्त्याची असू द्या, आर्थिक असू द्या, घरकुलाची असू द्या, खेड्यावरती बऱ्याचशा समस्या असतात, यामध्ये प्रामुख्यानं पुढं होऊन सनी या लोकांच्या मी समस्या सोडवत असतो. त्यामुळं बरेचसे नेते म्हणा किंवा आपले जे ओळखीचे लोक आहेत गणातील, गटातील, यांच्याशी माझा संपर्क पण चांगला आहे आणि त्यांचा चांगला प्रतिसाद या ठिकाणी आम्ही या संवाद मेळाव्यातून आम्हाला बघायला मिळतोय. आणि गटातील सर्वच जवळजवळ मतदारांची इच्छा आहे की तुम्ही निवडणूक लढावी आणि तिकीट हे पक्षसृष्टीतून घ्यावं.
जर तुम्हाला का बा जे आतापर्यंत जे शेतकरी आहे, का शेतकरी जे अतिवृष्टी ज्यांना होरपळला गेला, तर या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
शेतकऱ्यावरती आता महासंकट, संकट तर नाही पण महासंकट म्हणता येईल, कारण निसर्गाचा कोप हा पूर्ण महाराष्ट्रावर झालेला आहे आणि आपल्या वैजापूर तालुक्यावर पण तो झालेला आहे, पूर्ण संभाजीनगर जिल्ह्यावरती झालेला आहे. त्यामध्ये आपला पूर्ण जे मंडळ आहेत, महसूल मंडळ, यांचा सर्वे पण पूर्ण नुकसान झाल्याचाच आहे. तर शासनानं तात्काळ दिवाळीपूर्वीच शेतकऱ्यांना भरीव अशी मदत केली पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांची दिवाळी ही आनंदाची व गोड होईल. हीच शासनाकडून आमची अपेक्षा आहे आणि शासनाला मागणी आहे की भरपूर असं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करावं लवकरात लवकर दिवाळीपूर्वी, हीच विनंती शासनाकडे आहे.
नाही, तुम्ही आनंदाचे म्हणले बा, जे आनंदाचा शिधा बंद केला का बा शेतकऱ्यांचा, तर याच्यावर आपली काय प्रतिक्रिया आहे बा?
आता ते शासनाचं धोरण आहे, कुठेतरी आर्थिक कोंडी झाली आहे, त्यामुळं शासन हा आनंदाचा शिधा जो सणाला देत होते, दिवाळी असो अशा टायमाला तो जो आनंदाचा शिधा बंद केला आहे, तर हा परत शासनानं दिवाळीच्या या मुहूर्तावरती शेतकऱ्यांना किंवा सर्वच गोरगरीब जनतेला पोचवला पाहिजे, हीच आपली अपेक्षा आहे.
आणि जर बा तुम्हाला का बा आमदार साहेबांनी जर तिकीट जर दिलं तर तुमची का बा का पुढची भूमिका कशी राहील जिल्हा परिषदसाठी?
जिल्हा परिषद घायगाव गटातून मी म्हणजे स्वतः निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे आणि आमदार साहेब पूर्णपणे म्हणजे 100% हा आमच्या गावाचा माझा विचार करतील, कारण 3 वर्षापासून आमदार साहेबाकडे माझी मागणी आहे आणि मी पूर्ण गणात गटात पण चाचपणी केली, चांगला प्रतिसाद जनतेचा मिळतोय. तर आमदार साहेबाकडून हीच अपेक्षा आहे की आमच्या गावासाठी तिकीट या घायगाव गटाचं जिल्हा परिषदसाठी हे आम्हाला द्यावं. पूर्वी मी जे जे वेळेस आरक्षण सुटलं आहे, समजा कॅटेगरीचं आरक्षण सुटलं आहे, OBC सुटलं असेल, तर एक कुठल्या तरी XYZ गावाला देऊ नये. काय यापूर्वी असं झालेलं आहे की XYZ गावामध्येच ते आरक्षण पुन्हा पुन्हा जात आहे, तिथल्याच उमेदवाराचा विचार केला जातोय, तर तो असा करण्यात येऊ नये. कारण हा ग्रामीण भागातले मतदान आहे, तर सर्वच उमेदवार यासाठी इच्छुक असतात आणि त्यांना पण पुढे संधी मिळाली पाहिजे की त्याच गावामध्ये हे आरक्षण आल्यानंतर त्याच गावाचा विचार करण्यात येऊ नये. त्याच्या पुढे त्या आपले जे गावं आहेत, एका गटामध्ये 20-22 गावं आहेत, तर यातून कुठला तरी नवीन उमेदवार हा मिळाला पाहिजे. तर त्याच्यामध्ये मी पण रेसमध्ये आहे किंवा मलाच तिकीट मिळावं ही पण भावना नाही आहे, कोणीतरी असावा, परंतु पुन्हा त्याच ठिकाणी पहिलं जे ठिकाणी जिल्हा परिषदचं तिकीट OBCमधून गेलं किंवा OBCचं पंचायत समितीचं निघालं, हे त्याच गावात गेलं, त्या ठिकाणी देण्यात येऊ नये. पुढच्या पण लोकांची अपेक्षा आहे, त्यांना पण न्याय मिळावा. आणि एक मुद्दा आहे की ज्या ठिकाणी ज्या गावामध्ये सरांना विधानसभेच्या वेळेस त्या ठिकाणी कार्य आहेत, कार्यकर्ते आहेत, जर मेन कार्यकर्ते तर त्या ठिकाणी विधानसभेला सरांना आपल्या पॉझिटिव्ह जो समोरच्या उमेदवारापेक्षा सरांना मतदान जादा मिळायला पाहिजे होतं, तर त्या ठिकाणी मतदान हे कमी मिळालेलं आहे. तर ज्या ठिकाणी कमी मतदान आहे अशा ठिकाणच्या गावांचा विचार या ठिकाणी थोडा बाजूला ठेवला तर चांगली गोष्ट राहील. आणि ज्या ठिकाणी आपल्यासारखे कार्यकर्ते तनमनानं जे काम करतायत यांची सुद्धा एक अपेक्षा आहे की आम्हाला पण पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे.
तुम्ही
जर आमदार साहेबांनी जर तिकीट जर डावललं तर तुमची पुढची भूमिका काय राहील?
नाही, मला 100% खात्री आहे की आमदार साहेब हे आपले या ठिकाणी आमच्या गावाला किंवा माझा आहे तिकीट डावलण्याचा संबंधच येत नाहीये, कारण आपण सरांचं तन्मन धनानं काम केलेलं आहे आणि आपलं कार्य पण चांगलं आहे हे आमदार साहेबांना पण माहिती आहे. तेव्हा तिकीट कट होण्याची कुठली शंका आज तरी माझ्या मनामध्ये नाही.
आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये, घायगाव गटामध्ये जवळजवळ 21 गावं आहे आणि त्या 21 गावातून तुम्ही लोकांशी संपर्क साधला मतदारांशी, तर मतदारांच्या काय समस्या ते जाणून घेतल्या का तुम्ही?
हो, आता आता सध्याला म्हणजे अतिवृष्टी झालेली आहे 15 दिवसापूर्वी. शेतकऱ्यांच्या बऱ्याच समस्या आहेत. एक तर पिकाचं नुकसान झालं आहे, सोयाबीन असू द्या, मका असू द्या, कापूस असू द्या, तर शेतकऱ्यांना सनई पण आलेला आहे पुढे, तर आर्थिक टंचाई ही शेतकऱ्यांची खूपच आहे. तर शासनाने लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या या सणासाठी व झालेलं पिकाचं जे नुकसान आहे हे तर काही पूर्ण शासन भरून देऊ शकत नाही, पण चांगल्यापैकी भरीव अशी तरतूद शासनानं अनुदानाची केली पाहिजे. आणि जे जागजागी रस्ते खराब झाले, खंगाळून गेले, पुलं तुटले, तर हे पण ताबडतोब पूर्व तयार केले पाहिजे.
ज्या गावातील समजा प्रतिष्ठित नागरिक आहे, सरपंच असो, चेअरमन असो, त्यांच्याशी तुम्ही संवाद साधला तर त्या बाबतीत त्यांनी गावातून काय तुम्हाला प्रतिक्रिया दिली?
तर सर्वच गावात आता जवळजवळ पूर्ण घायगाव गटामध्ये आम्ही 3 दिवसापासून आमचा संपर्क चालू आहे. तर बऱ्याच ठिकाणी आपल्या.